स्वामी समर्थ बोरगावकरांचा पिस्तूल आणि पिंट्या आला. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरेवलीवाला. एक नामांकित जोडी आहे. आज बघूया या मैदानाचा शुभारंभ करते. उजवीकडे पिस्तूल आहे, डावीकडे पिंट्या आहे. सुट्टी करायला पांढऱ्या गुरव आरेवलीवाला, त्या बाजूला साहिल चाळके चिचगरीवाला. नामांकित ड्रायव्हर, नामांकित जोडी. आज बघूया काय येतंय. या खोपडच्या मैदानाचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. जाऊ दे जोरात. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेग लागला. अतिशय सुंदर जोडी पळते. फिरो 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 फिरो, एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय दांडगा असं मैदान आहे. आज या मैदानावर ड्रायव्हरांचा आणि बैलांचा सगळ्यांचा केस लागणार आहे. सुंदर जोडी पळते. शेवटच्या टप्प्यात आला. 18-83.
मोठा ग्राउंड आहे, एक नंबर आला आहे.
जोडी नंबर 2 सालूबाई प्रसन्न विठ्ठल ग्रुप कोंडे, विठ्ठल आणि बंड्या.
ग्राउंड मोठा आहे.
जोडी आली मैदानात. सालूबाई प्रसन्न विठ्ठल ग्रुप कोंडेकरांचा विठ्ठल आणि बंड्या आला.
अजून आपल्या येणार आहे वाटतं.
सुट्टी लागली, जोडी सुटली. एक हौशी ड्रायव्हर आहे, पाचाड गावातला हा ड्रायव्हर आहे. जोडी बाद आहे. रॅलिंगला जोडी लागली, जोडी बाद. नियम सांगितलाय मी सुरुवातीला, मधल्या रेलिंगला जाताना किंवा येताना बैल, ड्रायव्हर, नांगर याचा कसलाही स्पर्श होता कामा नये. पंच लागले ना? हा, जोडी बाद. वाघजाई प्रसन्न अरविंद जाधव तुरळ, पिंट्या आणि जिगर.
कोण होता? साहिल <laughs> येतोय येतोय.
जोडी आली मैदानात. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर, कबड्डीपटू, कोंडमळ्यातला सुपुत्र आहे. बघूया ओंकार घाणेकर, जाऊ दे जोरात. तुरळच्या जाधवांचा पिंट्या आणि त्याच्या जोडीला जिगर पळतोय. जिगरबाज बैला आणि त्याच्या मागण्या धावणारा मर्दानी ड्रायव्हर आहे. कोंडमळ्याचा सुपुत्र कबड्डीपटू ओंकार घाणेकर. बराच वेळ गेला फिरायला, बैल बाहेर बाहेर गेला. बांधान बांधान कडे कडे जातोय. वेळ वाढणार आहे, गती वाढायला पाहिजे. भलं मोठं मैदान आहे. सुंदर. 25-47.
25 सेकंद. गावदेवी प्रसन्न मन्या देसाई तुरळ तालुका संगमेश्वरकरांचा मल्हार आणि चंदर आला. उजवीकडे पळणार मल्हार, डावीकडे पळणार चंदर. नामांकित जोडी आहे. बऱ्याच मैदानात एक नंबर घेणारी जोडी आहे. आज बघूया चिपळूण तालुक्यातल्या खोपडमध्ये येऊन काय करतात तुरळवाले. जोडीचा ड्रायव्हर चॉकलेट बॉय साहिल चाळके चिचगरीवाला. जबरदस्त वेगाची जोडी आहे. या जोडीकडून 15-16 सेकंदाची अपेक्षा आहे, कारण हे मैदानच मोठं आहे. 5 नंबरची जोडी मैदानात आली. 15 नंबरवाला बैल झुपून तयार राहायचं आहे. 15 पर्यंत बैल झुपून तयार राहायचं आहे. एक जबरदस्त साज आला मैदानात. आणि या 2025 सालातला सगळ्यात टॉपला असलेला ड्रायव्हर म्हणजे साहिल चाळके चिचगरीवाला, तो ही जोडी पळवणार आहे. यंदाचं वर्ष साहिलच्या नावावर आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते बघा. जबरदस्त वेग लागलाय. पुढे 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 पुढे, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, गतीवर जबरदस्त. वा, काय जोडी पळते, टाळ्या व्हायला पाहिजे. वा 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 वा, अप्रतिम अप्रतिम असा वेग लागला. एवढे एवढे शेवटच्या टप्प्यात गती का कमी झाली? 18.97. शेवटला मात्र गती खूप कमी झाली. अजूनही 1883 वाला आलेली जोडी आहे. सुंदर आणि भुत्या, गुहागर तालुक्यात आलेली जोडी आहे.
आपल्या इकडे येईल असं वाटतंय.
जोडी आली मैदानात. गुहागर तालुक्यातली जोडी आहे. दादा, सुट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुधन गोळवली संगमेश्वरवाला ड्रायव्हर आहे. सुंदर बघा जोडी, बघा कशी रॅलिंगला घासून जाते. पुढे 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 पुढे, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, गती वाढायला पाहिजे. गुहागर तालुक्यात आलेली जोडी आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. ड्रायव्हर सुद्धा नामांकित ड्रायव्हर आहे. गेल्या वर्षीचा 2 नंबरचा मानकरी हा ड्रायव्हर आहे. वेळ सांगा. 19:55. मैदानात भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा पिंट्या येतोय डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणार आहे. ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्रात इतिहास घडवलाय, छकड्याला एकटा पळाला आणि गुलाल घेतला, असा कुंभारली एक्सप्रेस संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर आला पळायला. आज बघूया या मैदानात शंकर आणि पिंट्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहे. जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर, निर्वाळवाला ड्रायव्हर आहे.
एक बैल शिरवलीतला, दुसरा बैल कुंभारलीतला, ड्रायव्हर निर्वाळचा, नामांकित जोडी आहे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. बघूया काय करतो रोहित घाणेकर. शंकर बैलानं छकड्याची अनेक मैदानं गाजवले, चिखलाची पण अनेक मैदानं गाजवले. आज बघूया शिवसेना युवासेना खोपडकरांचं मैदान आहे, खाडीपट्टा विभागाचं मैदान आहे, बळीराम मोरे मित्रमंडळाचं मैदान आहे. सुट्टीला आलाय नंद्या जाधव, मन्या चालके. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. 6 सेकंदाला परताना वर गेली जोडी. आला आला आला, फिरव, एवढे जोरात, एवढे जोरात, वा वा वा, कडेकडे जातो, वेळ भरात जातो, वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. अरे आला 17-23, जबरदस्त.
कडक.
हा हा
आला, मार खाल्ला, 15च्या आत आला.
दादा, मी नेहमी म्हणत असतो, अशा प्रकारचा खेळ म्हणजे फक्त बैलांचा खेळ नाही, तर त्याच्या पाठीमागनं धावणाऱ्या ड्रायव्हरचा सुद्धा खेळ आहे. ज्याच्या अंगामध्ये रेग आहे, ज्याच्या पायामध्ये जोश आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच बैलांच्या पाठीमागनं धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचं काम नाही. निश्चितच या नांगऱ्यांचं कौतुक करावं.
एवढा पाला पाला इथून.
बैल पण वडत नाही आता.
बघूया ही जोडी परत मला वाटतं मुन्ना गुरुच्या हातात दिली आहे.
बैल बघ, बाथरूम एवढा आहे.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा वासरं तेवढी शेर बघा, गावठी गटातली वासरं, पण जबरदस्त वेग लागला. वाडा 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 वाडा, फिरो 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 फिरो, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. इथं काटेची टक्कर होणार आहे. आज कोण कोणाला कमी नाही, प्रत्येक जण इथं गुलालाचा मान घ्यायला आलाय. एवढे जोरात, एवढे जोरात. शेवटचा टप्पा 20-86.
मस्त बोलतोय ते मोठ्या.
त्यांचा साज आला मैदानात. शंकर आणि जॉन्टी जोडीचा ड्रायव्हर वैभव वाघे निर्वाळवाला. आमच्या सगळ्या शिवसैनिकांचे ज्येष्ठ मार्गदर्शक अशोकराव नलावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालू आहे. यांनी सुद्धा जवळजवळ महिनाभर खूप मेहनत घेतलेली आहे. अतिशय परिश्रम करून सगळ्यांना एकत्र करून हा भव्य दिव्य कार्यक्रम त्यांनी नियोजित केला आहे, केवळ आणि केवळ बळीराम मोरे सरांच्या प्रेमाखातर. सोडा हो, सोडा पटकन. पुढच्या जोड्या तयार ठेवा. कालकाई प्रसन्न वेदांत मार्कर कुशिवडे 9 नंबर जोडी तयार ठेवायची.
माझी
19 नंबर वाला जोडी पहिले पण तयार राहा.
मला वाटतं मोहनाप्पा मिरगल पहिल्यांदा अशा प्रकारचे कार्यक्रम बघायला आज थांबलेलो. चिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वैभव वाघे निर्वाळचा नवीन तयार झालेला हा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. रोहित वाडेकरचा शिष्य आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अरे, आपल्या गुरुचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर नाव ठेव जीवाचं शिवा. येऊ दे जोरात. 19.68, हरकत नाही, चांगला पळाला. आणि त्याच्या जोडीला डावीकडे पळणार आहे सम्राट. आज मात्र जोडी दिली जाते वेगाचा ड्रायव्हर रामू हुमणे आगवेकरांच्या हातात.
वेगवेगळ्या प्रकारचं असतात. काय माहित.
पुढे असेल. कुठे आहे तो पुढे?
दादा मारकर जे पोलीस खात्यामध्ये होते, अनेक वर्ष त्यांनी गुहागर आणि त्यानंतर सावर्डेमध्ये काम केलं. आता रिटायर्ड आहेत. आज बघूया रामू हुमणे काय करतो. सोन्याची सुट्टी झाली, सुट्टी चुकली. बारीकशी चूक महागात पडते. फिरव फिरव फिरव, जाऊ दे जोरात गती. नाही, आतला बैल नाहीच म्हणतो. एकदा दिशा भरकटली की भरकटली जोडी बाद.
हा, तू इकडे व्हिडिओ कर.
चला, जोडी नंबर 10 आला. खोपडकरांचा साज आला. ज्यांच्या मैदानात आपण आज हा कार्यक्रम करतोय त्या मैदानाची यजमान जोडी आली. विवान प्रवीण शिर्के खोपडकरांचा पिस्टन आणि सम्राट आला. काही ठिकाणी हौशे, गौशे, नवशे असे अनेक प्रकारचे असतात. त्यातले हे हौशे कोपडकर आहेत. हौस भागवायला आले. घरच्या मैदानावर कार्यक्रम आहे, आपले बैल वाड्यात कशाला ठेवायचे? आले घेऊन. त्यातलं जोर लागला ते लागला आणि गुलाल लागला तो आज पावसात पण खोपडात शिमगा होईल. गावठी गटामध्ये 1 ते 8 नंबर दिले जाणार आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर कोण आहे? हितेश. अरे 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 बावा, जोडी बाद. चल मागान, चल मागान, जोडी बाद. तो आपला पांढरा बैल बघ काय पावाच आहे, पण दुर्दैव.
जाकी का धडपडतो एवढा?
राजा आणि सिकंदर येतोय. हा? इस्पिक आणि सिकंदर, इस्पिक नाही राजा, बैल बदलले. इस्पिक आणि राजाचा साथ करतोय. पुन्हा एकदा मुन्ना गुरु जोडी पळवतोय. या पट्ट्यानं आधी दोन पळवले, तिसरी जोडी पळवतोय. जाऊ दे जोरात. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. बैल मुस्काटला, गती थांबली. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काय करणार मुन्ना गुरु? शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर.
20-12. लुमणी दिले कबड्डीपटू ओंकार घाणेकरच्या हातात.
अरे कबड्डी वाले खेळतो.
अजून कुठला आहे?
मग कोण मला
या जोडी पुढे या. 13 नंबरला पियुष मोहिते भोम, पियुष मोहिते भोमवाले जोडी पुढे या. 13 नंबर जोडी पुढे या भोमकर. सुट्टे वाजले जोडी सुटली, चॉकलेट आणि पिंट्या पडतोय. ही सुद्धा जोडी अनेक मैदानात गुलाल घेणारी जोडी आहे. आज बघूया काय होतंय. फिरे फिरे फिरे, बाहेर बाहेर जातोय, बाहेर बाहेर जातोय, फिरे. अरे अरे अरे, चॉकलेट मोडत नाही, चॉकलेट मोडत नाही. बराच वेळ गेला. कडक कडन कडक कडन येतोय, त्यामुळे वेळ वाढणार आहे. वेळ बराच जातोय. येऊ दे जोरात. 20-91.
हं.
केबल जवळ बांबू जवळ असलेल्या त्या बांबूला हात अजिबात लावू नका, काळजी घ्या. जोडी मैदानात आली. प्रवीण जाधव शिरळकरांचा साज आला. पाखरे आणि नाग्या, जोडीचा ड्रायव्हर स्वतः परश्या.
किती जुने काढला ती परवा गिरवण्याच्या याच्या मैदानात परशाची
काय तूच काय तो चिखलात चिखलात सैराट
बाबू
20-91 ला मैदान लॉक झालंय.
करून
ज्यांना गुलाल घ्यायचा असेल त्यांना आता 20 सेकंद 91 पॉईंट पेक्षा कमी वेळेमध्ये पळावं लागणार.
इकडेच आणत होता, आता पण इकडे आणेल.
20-91 तुरळवाले एलोंडे गॅसवर आहे, म्हणजे शेवटच्या नंबरवर.
गॅसवर
काउंटडाऊन चालू झालेला आहे. चला हो, सोडा जोडी पटकन.
एवढा बिल तुम्ही बैल घेऊन
सत्ती जोड्या पळणार आहेत. 57 मध्ये 8 जणांना गुलाल लागणार. गोलंदाजी सावकाश.
बैलांना तू.
सुट्टे वाजले, जोडी सुटले. परश्या परश्या पळेल. तुझी आरशी पण इथे असेल.
काय बोललो तुला? आज इकडे जाणार.
अरे आवर बाबा आवर.
रांडेची बाहेर आला.
चला मंडपवाले आपली माणसं पाठवा. मंडपवाले मंडपवाले तुम्ही पुढे थांबा.
काय तुला घेऊ काय ह्याच्यात?
आकडी कोयती रशी बिशी तयार ठेवा. आधी काशीनाथ ठसाळे मालगरकरांचा साज आला. चला वेळ काढू नका. पुढच्या जोड्या सगळ्या तयार ठेवा, पटापट जोड्या तयार ठेवा. 25 नंबर पर्यंत बैल झुपून तयार राहायचंय. 25 नंबर वाला वेळ काढू नका.
इकडे येतील असं वाटतंय परत.
काशीनाथ ठसाळे मालगरकरांचा बारके आणि गण्या आला मैदानात. आकाश दुदम, दुपकी किंग आकाश दुदम, ज्या टप्प्यानं 2024 सालामध्ये एकट्यानं 215 गुलाल घेतले होते, असा हा आकाश दुदम गेल्या वर्षीचा 2 नंबरचा ड्रायव्हर आहे वर्षभरातला.
जून जुलै ऑगस्ट 2 महिन्यातले 215 गुलाल. सुट्टे वाजले, जोडी सुटले, सुंदर वेग लागलाय. आर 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 आवर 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 जोडी बाद. जर ही जोडी पहिल्या 5 मध्ये बसली तर सचिन चव्हाण यांच्याकडून 5000चं इनाम आहे आणि आशिष मोरे कापरे यांच्याकडून 500 रुपयाचं इनाम. पहिल्या 5 मध्ये जर जोडी आली तर बघा भोमकर इनाम भरपूर लागलंय. दादा माझ्या समोर कोणी उभं राहिले येऊ नका, जरा मेहरबानी करा, खाली बसा नाही तर मांगे मांगे वा वा मांगे असं. अहो जागा बघा सगळीकडे रान नुसता मोकला आहे, कुठं जायचा तिकडे जा. कॅमेऱ्याच्या पुढे पण येऊ नका, कॅमेरा आहे मागे बघा. उजवीकडनं कॅमेरा, डावीकडनं कॅमेरा, वरनं कॅमेरा, खालनं चिखल, सगळी सोय जबरदस्त केले बळीराम मोरे. धन्यवाद तुम्हाला आणि तुमच्या मित्रमंडळाला. मालवरगावचे शाखा प्रमुख आणि ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते गंगाराम शेठ महाडिक इथे उपस्थित होत आहेत. आयोजकांच्या वतीने त्यांचं स्वागत आहे. महाडिक साहेब स्टेजवर या. आयोजकांना माझी विनंती आहे, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. मालघर शाखा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक जोडे आले मैदानात. भोमकरांचा साज आहे, या साजावर 5,500चा इनाम आहे. ड्रायव्हर कोण आहे? बाळो कॅमेरे इथे जवळ आहेत रे, बैल तापवणार रे. काळजी शिवाचं नाव शिवा ठेव, जाऊ दे जोरात. पहिल्या 5 मध्ये जोडी. अरे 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 भास्कर भास्कर भास्कर, चल चल, मोडू नको तेवढा. रेलिंग आला, रिव्हर्स गिअर अडकला. अरे गाडवा क्लच दाबले, रिव्हर्स काढून घे. गिअर अडकला, जोडी बाहेर. लालच बहुत बुरी चीज है. 5,500चं इनाम लागलं, बैल पळता न पळताच बाहेर आली. अरे थांबवतो रेलिंग तोडणार. हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागलेल्या आहेत. कोण होणार या भव्य दिव्य मैदानाचा मानकरी? शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त, वा, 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 वा. काय वेग लागलाय, वा, जबरदस्त. फिरे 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 फिरे. अरे अरे अरे, परतानाला उशीर झाला, परतानाला उशीर झाला. वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी सुंदर. 19-19. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जोडी कोंडमळाकरांचा राजा आणि पप्प्या पळतोय. जबरदस्त वेग लागला, जबरदस्त वेग लागला. फिरे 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 फिरे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे बाबा, काटेकी टक्कर आहे. 20 80च्या आतमध्ये आलास तर गुलालात राहणार. येऊ दे, येऊ दे. अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात मात्र वेळ जातोय. 21-39.